महामार्गावरील पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यासाठी शनीनगर येथील एका खोलीत जमलेल्या बारा जणांना भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली. दोघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून पाच कोयते, पाच दुचाकी, मिरची पावडर, रस्सी असा दोन लाख बावन्न हजार एकशे पन्नास रुपयांचा माल जप्त केलेला आहे. प्रथमेश उर्फ देविदास कुडले वय तेवीस वर्ष राहणार दत्तनगर, प्रकाश पाराजी काटे वय चोवीस वर्ष राहणार दत्तनगर, करण संदीप चिकणे वय वीस वर्ष राहणार सातववाडी गोंधळेनगर हडपसर, अजहर रमजान सय्यद वय तेवीस वर्ष राहणार काशेवाडी भवानी पेठ, सुशांत सुधाकर धोत्रे वय एकोणवीस वर्ष राहणार संतोषनगर कात्रज, आयाजन नियाज शेख वय एकोणवीस वर्ष राहणार न्यू मोदीखाना कॅम्प, रिहान रमजान सय्यद वय वीस वर्ष राहणार काशेवाडी भवानी पेठ, अर्जान शाहिद शेख वय एकोणवीस वर्ष राहणार न्यू नानापेठ, फरहान सतीश येनपुरे वय एकोणवीस वर्ष राहणार सारस सोसायटी धनकवडी, दुर्गेश हनुमंत सिद्धापुरे वय अठरा वर्ष राहणार फुरसुंगी हडपसर, अंकित राजू हकाडे वय एकवीस वर्ष राहणार संतोषनगर कात्रज अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे सर्व एकमेकांचे मित्र आहेत. त्यांना पैशाची आवश्यकता असल्यामुळे त्या सर्वांनी मिळून रात्रीच्या वेळी कात्रज येथील महामार्गावरील पेट्रोल पंप लुटण्यासाठी ते एकत्र जमले होते. परंतु त्या अगोदरच पोलिसांना त्यांची माहिती मिळाल्यामुळे त्यांचा डाव फसला आणि त्यांच्या हातात बेड्या पडल्या.